नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला 100 प्लेट्स कोबी मंचुरियनचं परफेक्ट प्रमाण सांगणार आहे. त्याचबरोबर हे 100 प्लेट्स मंचुरियन बनवण्यासाठी आपल्याला किती खर्च आला, किती फायदा होतो हेही तुम्हाला मी आज सांगणार आहे. जर तुम्ही ऑर्डर्सचे कोबी मंचुरियन घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच उपयोगी आहे, कारण याच्यामध्ये मी तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट सांगितलेली आहे आणि युजफुल अशा टिप्सही सांगितल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे कोबी. तर माझ्याकडे असं किचन स्केल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ज्यावेळी शॉपमधून घेता त्यावेळी वेट करून घ्या. तर हा 730 ग्रॅम एवढा कोबी आहे. तर याच्यातला मला 500 ग्रॅम कोबी लागणार आहे. तर पहिल्यांदा मी एक भांडं ठेवते आणि त्याला टेअर करते, म्हणजे जेणेकरून या भांड्याचं जे वेट आहे ते काउंट केलं जाणार नाही. तर आता बघू शकता मी कोबी असा बारीक चिरून घेतला, जसा आपण भाजीसाठी वगैरे घेतो तसा. तर मला 500 ग्रॅम कोबी पाहिजे. तर पहिल्यांदा भांड्यामध्ये जेवढा राहतो आहे तेवढाच घेते, 300 ग्रॅम राहतो आहे. तर हा 300 ग्रॅम मी साईडला ठेवते. आता परत बघू शकता हा दुसरा घेतलेला आहे मी 200 ग्रॅम एवढा. तर टोटल झालेला आहे 500 ग्रॅम. तर त्या 500 ग्रॅममधला 60 ते 70 ग्रॅम एवढा कोबी आपल्याला साईडला काढून ठेवायचा आहे, त्याच 500 ग्रॅम कोबीमधला. तर आता मंचुरियनसाठी काय काय सामान लागणार आहे, भाज्या लागणार आहेत, त्या मी कट करून घेतलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवते. तर एका परातीत मी 500 ग्रॅम कोबी घेतलेला आहे. साईडला जो कोबी आहे तो 70 ग्रॅम मगाशी काढलेला तो, एक शिमला मिरची, एक कांदा, 5 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून, लसणीच्या पाकळ्या घेतल्या आणि हे जे दोन्ही बाउल्स आहेत त्याच्यामध्ये घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. तर कॉर्नफ्लॉवर आणि मैदा मी पहिल्यांदा 240 मिलीचा जो कप असतो तो कप भरून घेतलेला आहे. दोन्हीची मेजरमेंट मी सेम घेतलेली आहे. जर तुमच्याकडे दुसरी कोणतीही वाटी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही की मेजरमेंटसाठी हीच वाटी पाहिजे, पण मी या वाटीच्या प्रमाणाने घेतलेलं आहे. तर आता हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण सुरुवात करूया. तर आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. यासाठी सगळ्यात अगोदर मी हे सगळं आहे ते साईडला करते. तर कोबी मी एका परातीमध्ये कापून ठेवलेला आहे. तर एका परातीमध्ये या मळायला होणार नाही, कारण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ॲड करावा लागतो. तर मी काय करणार आहे, हा जो कोबी आहे तो दुसरी एक परात घेणार आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा काढणार आहे, जेणेकरून मला मळायलाही सोपं जाईल. तुम्हीही असंच करा, एकत्र जर आपण मळायचं ठरवलं तर मळायलाही ते होत नाही व्यवस्थित. तर अर्धा कोबी मी काढून घेतला आहे. आता याच्यामध्ये मी ॲड करणार आहे थोडीशी लसूण, जी मी किसून घेतलेली आहे, कापून नाही, आणि अगदी थोडंसं आलं. ग्रेव्हीमध्ये आपल्याला आलं आणि लसूण वापरायचे आहे, त्यामुळे याच्यामध्ये कमीच वापरायची.
त्यानंतर आपल्याला लाल तिखट वापरायचं आहे. तर मी हे 2 चमचे लाल तिखट घेतले, पण मी 1.5 चमचा एवढंच लाल तिखट वापरणार आहे. थोडंसं मी साईडला ठेवते, जास्त होईल असं मला वाटते, लागलंच तर घालू शकतो आपण. तर टोटल आपल्याला 4 चमचे लाल तिखट लागणार आहे, पण त्यांनी जास्त तिखट बनवायला सांगितलेलं नाही, तर मी 3 चमचे एवढं वापरेन इथे. पण पहिल्यांदा हा थोडाच कोबी आहे त्याच्यामुळे थोडं वापरलं आहे. तर आता आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घ्यायचा आहे. तर थोडं थोडं करून मी घेतलेलं आहे. पहिल्यांदा 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, 2 ते 3 चमचे मैदा घ्यायचा. इथे पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. जोर लावून थोडंसं मळायचं, जेणेकरून काय होतं कोबीला आपल्या पाणी सुटतं आणि जोर लावून मळल्यामुळे आणि पाणी सुटतं. तर आता डो पूर्ण मळून झाला की आपण अंदाज घ्यायचा की याच्यामध्ये अजून आपल्याला पिठाची गरज आहे की नाही. हाताला जास्त चिकचिकीत लागत असेल तर अजून थोडं मीठ आणि घालायचं. तर आता हे रेडी झालेलं आहे. तर हा डो मी साईडला ठेवणार आहे आणि दुसरी जी परात ज्याच्यामध्ये आपण अर्धा कोबी काढून घेतला होता ती घेणार आहे. तर हे जे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आहे ते आपल्याला अजून लागणार आहे. तर मगाशी जे इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये घातले तेच घालून घेतलेले आहे. तर कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं कसं आहे, पहिल्यांदा आपण एक एक वाटी घेतलं होतं, म्हणजे 240 मिलीचा माझा कप होता. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये परत अर्धा अर्धा वाटी वाढवणार आहे, म्हणजे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. जर कॉर्नफ्लॉवरची क्वांटिटी थोडीशी जास्त झाली तरी काही नाही, म्हणजे 1-2 चमचे मैद्याची क्वांटिटी जराशी कमी ठेवायची. म्हणजे टोटल मी इथे दीड दीड वाटी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्या 1.5 वाटीमधला 2 चमचे मैदा मी फक्त साईडला काढून ठेवला आहे. तर बघू शकता हा डोही रेडी झालेला आहे. तर याच्यामध्ये लाल तिखट कमी आहे आणि याच्यामध्ये जास्त आहे. तर त्यांनी मला सांगितलं होतं की लाल तिखट कमी यूज करा म्हणून, आणि अर्धा डो मळून झाला त्यावेळी त्यांनी मला सांगितलं होतं, म्हणून मी दुसऱ्या याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट कमीच केलं होतं. तर आता आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. जेवढी साईज तुम्ही तुमच्या मंचुरियन्सला देता तेवढी तुम्ही गोळे करून घेऊ शकता, पण मी एवढ्या साईजमध्ये करते. आता तुम्हाला साईज दाखवते. तर बघू शकता बाहेर जसेच आपण ढाब्यावरती मंचुरियन खातो त्यांची देखील साईज एवढीच असते, तेवढीच साईज मी करते. तर आता इथे तेल चांगलं गरम करायला ठेवायचं आहे. तर मी अशी पसरट कढई वापरलेली आहे, का तर मला भरपूर असे मंचुरियन एकाच वेळी तळायला येतील याच्यासाठी मी अशी पसरट कढई वापरलेली आहे. आणि तेल आपल्याला जास्त घ्यायचं आहे, एकदम कमी नाही. तर मी येथे बरोबर अर्धा लिटर तेलाचा वापर केलेला आहे. लास्टला तुम्ही बघू शकता की मला किती तेल लागलेलं आहे. तर पाव लिटर एवढंच मला तेल लागलेलं आहे एकूण धरून, कारण या अर्धा लिटरमधलं पण अर्धं तेल शिल्लक राहिलेलं आहे. तर ज्यावेळी आपण बॉल्स तेलामध्ये सोडतो त्यावेळी गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची आणि अगदी एका मिनिटाने आपण गॅसची फ्लेम लो ठेवायची, कारण हे आतमधून देखील चांगले फ्राय झाले पाहिजे. तर मी गॅसची फ्लेम बारीक ठेवलेली आहे आणि तोपर्यंत उरलेले जे पीठ होतं त्याचं मी गोळे करून घेत आहे. तर बघू शकता सगळे गोळे मी करून घेतलेले आहेत.
आणि आता इथे आपण मंचुरियन्सचे बॉल्स देखील बघूया. तर मध्ये मध्ये आपल्याला चमच्याने यांना ढवळत राहायचं आहे जेव्हा तुम्ही बॉल करायला जाल तेव्हा, नाहीतर एका साईडने हे करपून जातील. तर अशा पद्धतीने आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवरती फ्राय केलं की कसं सगळे व्यवस्थित फ्राय होतात, त्याचबरोबर कुरकुरीत देखील होतात. एका बॅचेसमध्ये हे तळून होत नाही, तर 3 बॅचेसमध्ये मी हे तळून घेतलेले आहेत. बाहेर पाऊस सुरू आहे, त्यामुळे पावसाचा आवाज व्हिडिओमध्ये येईल. तर मी हे बॉल्स तळून काढलेले आहेत. आता दुसरी बॅच मी तळण्यासाठी ठेवलेली आहे. तर सेम त्याच पद्धतीने आपण तळून घ्यायचं. आता झाऱ्याने काय होतं, आपल्याला एक एक बॉल पलटी करायला शक्य होत नाही, यासाठी आपण इथे असा स्पून वापरायचा. कोणताही एक चमचा वापरू शकता घरातला. त्याने काय होतं की एक एक बॉल आपल्याला पलटी करायला सोपं जातं. हे केव्हा करायचं, ज्यावेळी आपलं तेल कमी होतं त्यावेळी. जर जास्त तेल असेल तर आपोआपच ते पलटी होतात, म्हणजे झाऱ्याने केलं तरी ते इझिली होऊन जातात. पण जर तेल कमी झालेलं असेल तर तेल घालण्यापेक्षा अशा स्पूनचा वापर करा आणि ते तळून घ्या. तर सगळे बॉल्स इथे तळून झालेले आहेत आणि हे बॉल झालेले आहेत 125 ते 126. पण काही हरकत नाही, एक्स्ट्राचे बॉल असेल तर आपल्याला टेस्ट करायलाही मिळतात. एकदम कटोकट मापात झालं की काय होतं, त्याची टेस्ट करायला आपल्याला मिळत नाही, नाहीतर पार्सलमध्ये कमी पडू शकतो. यामुळे थोडंसं एक्स्ट्रा झालं तरी चालू शकतो. ॲटलिस्ट आपण त्याची टेस्ट करून अंदाज तरी घेऊ शकतो की आपण आपल्या कस्टमरला कशा प्रकारची टेस्ट देतोय. आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, तर त्यासाठी मी सगळे सॉसेस पहिल्यांदा एकत्र करून घेते. तर मी इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि हा एक चमचा घेतलेला आहे जो आपण पोहे खाण्यासाठी वगैरे वापरतो. तर त्या चमच्याने मी मेजरमेंट घेणार आहे सॉसची. तर मी इथे 2.5 चमचे एवढा सोया सॉस घेतलेला आहे, 2 चमचे एवढा रेड चिली सॉस घेतलेला आहे. तर हा बघू शकता, तर सुरभीचा मिळाला आहे मला. तसं मी चिंग्सचेच वापरते, पण ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस चिंग्सचा नव्हता, सो मी सुरभीचा आणला आहे आणि ग्रीन चिली सॉस मला एका वेगळ्याच कंपनीचा मिळाला आहे. तर ग्रीन चिली सॉसही मी 2 चमचेच वापरते. त्यानंतर घालणार आहे टोमॅटो केचप. तर हा 2 चमचे नाही तर 3 चमचे एवढा फुल भरून वापरणार आहे. टोमॅटो केचपने तेवढी फारशी काही टेस्ट चेंज होत नाही, थोडासा एक्स्ट्रा घातला तरी चालू शकतो. 4 चमचे वापरला तरी चालेल, पण मी 3 चमचे इथे भरून वापरलेले आहेत. त्यानंतर 1 चमचा एवढं भरून लाल तिखट, सेम चमचा आहे तो चमचा वापरला आहे मी मेजरमेंटसाठी. त्यानंतर 3 चमचे एवढी मी साखर वापरलेली आहे. याच्यामध्ये साखर कमी जास्त करू शकता, पण 3 चमचे मला तरी परफेक्ट वाटते. म्हणजे याच्यामुळे ढाब्यावरती आपण जसे मंचुरियन खातो तीच टेस्ट येते. सो 3 चमचे ओके आहेत. सगळे सॉसेस घालून झालेले आहेत. हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि हे मिक्स करून झाल्यावरती आपल्याला याच्यात कलर वापरायचा आहे. तुमच्या आवडीनुसार, जर आवडत असेल तर वापरा, नाही तर नका वापरू. पण मला हे ऑर्डरसाठी द्यायचे होते, तर अगदी थोडासा याच्यामध्ये मी कलर वापरलेला आहे. कलर घातला की हा कलर मात्र व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. तर मी हा व्यवस्थित मिक्स करून घेते. ही आपली एक पेस्ट तयार झालेली आहे जी आपण सॉसची बनवली. तर ही पेस्ट मी सध्याला साईडला ठेवते.
तर आता अजून एक आपल्याला स्लरी मिक्सिंग करायची आहे, ती म्हणजे कॉर्नफ्लॉवरची. तर कॉर्नफ्लॉवरची जी आपण स्लरी बनवतो त्याच्यामुळे आपले जे मंचुरियन आहेत त्याला एक दाटसरपणा येतो आणि त्याच्यामुळेच एक ग्रेव्ही अशी तयार होते. तर 2 प्लेट मंचुरियन असले की आपण 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतो. तर इथे आपल्याला 10 प्लेट मंचुरियन बनवायचे आहेत, याच्यासाठी मी 5 चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. इथे पाण्याचं प्रमाण मात्र महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये मी 1.5 ग्लास एवढं पाणी मिक्स केलेलं आहे. 2 ग्लासही चालू शकतात, पण मला तुम्हाला पाण्याचा अंदाज सांगायचा आहे, याच्यासाठी मी तुम्हाला 1.5 ग्लास हे बरोबर सांगितलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला एक मोठी कढई किंवा तुमच्याकडे जे काही भांडं असेल ते घ्यायचं. ते चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर मोठ्या 2 पळ्या म्हणजे जो आपला चमचा असतो जो माझ्या आता हातात आहे त्या भरून मी 2 चमचे एवढं तेल घातलेलं आहे, पळी म्हणू शकता त्याला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चॉप केलेली लसूण आणि आलं घालायचं आणि परतवून घ्यायचं. आलं लसूण थोडा वेळ म्हणजे काही सेकंद तेलामध्ये परतवल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर किती हिरव्या मिरच्या घातल्या याचं प्रमाण मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. मिरची देखील तेलामध्ये परतवून झाली की याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आणि कांदा देखील आपल्याला तेलामध्ये परतवायचा. थोडासा नरम होईपर्यंत आपण कांदा परतवायचा, एकदम नरम व्हायला पाहिजे असं काही नाही. आणि त्यानंतर मग आपण ज्या भाज्या घालणार आहोत त्या घालायच्या. तर मी इथे कोबी आणि शिमला मिरचीचा वापर केलेला आहे. इथे गाजरही तुम्ही वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता या भाज्या घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात बारीक ठेवायची नाही, तर हाय फ्लेमवरती आपल्याला या भाज्या परतवत राहायच्या आहे, जेणेकरून या मंचुरियनला आपल्या स्मोकी असा स्मेल येईल, त्या भाज्या शिजल्या नाही पाहिजेत. तर हाय फ्लेमवरती त्यांना परतवून घ्यायचं, जेणेकरून त्यांचा कच्चेपणाही दूर होईल. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत जी आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेतली होती ती. आणि ही स्लरी घातल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते, लगेच आपल्याला चमचा हलवत राहायचा आहे, कारण ही लगेचच घट्ट होते. त्याच्यामुळे आपल्याला हे स्पीडने हलवत राहायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या होऊ नये. आणि हलवता हलवताच याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आता पाण्याचं सांगते, तर मी इथे टोटल 5 ग्लास एवढे पाणी वापरलेलं आहे. जे आपलं नॉर्मल ग्लास असतं ते, एकदम मोठ्या साईजचं देखील ग्लास नाही. तर हे लक्षात राहण्यासारखं आहे तुमच्या. जर 10 प्लेट आपण मंचुरियन बनवत असू तर 5 ग्लास आपण पाणी वापरायचं. जर 2 प्लेट बनवत असू तर 2 प्लेटला आपण 1 ग्लास वापरतो. तर तोच अंदाज आपण इथे ठेवायचा आहे. जेवढे चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घेतले तेवढेच ग्लास आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. आता हे कॉर्नफ्लॉवरला एक उकळी आली की त्याच्यामध्ये आपण हे सॉस ॲड करायचे आहे. तर हे घातलेले सॉसही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं ते म्हणजे चवीसाठी मीठ. मीठ अंदाज घेऊन घालायचं, एकदम जास्त आपण मिठाचा वापर इथे करायचाच नाही. तर मीठ देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता या आपल्या ग्रेव्हीला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता आता उकळी आलेली आहे.
तर आता मला लगेचच 4 प्लेटच्या ऑर्डर होत्या, म्हणजे एकाच माणसाने दिल्या होत्या, तिचा बड्डे होता. तर ज्या 4 प्लेट होत्या त्या तिला वेगळीकडे द्यायच्या होत्या आणि बाकीच्या ज्या 6 प्लेट होत्या त्या तिला तिच्या रूममध्ये पाहिजे होत्या, म्हणजे जे कोण लोक येणार होते तिच्याकडे त्यांना द्यायला. तर 4 प्लेट मला लवकर करायच्या होत्या, याच्यासाठी मी सगळे बॉल्स याच्यामध्ये घातलेले नाही. तर ही जी ग्रेव्ही आहे ती मी थोडीशी सेपरेट करून घेतली आणि 4 प्लेट मी पहिल्यांदा रेडी करून दिल्या. तर तुम्ही देखील असं करू शकता, ग्रेव्ही तुम्ही अगोदर 3-4 तास बनवून ठेवू शकता आणि ज्यावेळी पाहिजे त्यावेळी त्याच्यामध्ये बॉल्स घालून मिक्स करून देऊ शकता. बॉल्स त्याच्यामध्ये घालून म्हणजे जे मंचुरियन बॉल्स आहेत ते त्याच्यामध्ये घालून आपण ठेवायचे नाहीत. याने काय होतं की जे बॉल्स आहेत ते नरम पडतात आणि आतमध्येच ते फुगतात, त्याच्यामुळे त्याची टेस्ट आहे ती टोटली वेगळी जाते. तर आता बघू शकता की माझी शेगडी किती खराब झालेली आहे. तर आज मला खूप ऑर्डर्स होत्या, मंचुरियनची ऑर्डर होती, केकची होती, त्याच्यासोबत अजूनही ऑर्डर होत्या स्लाइस केकच्या वगैरे, त्याच्यामुळे माझी शेगडी आहे ती खराब झालेली आहे. तर आता मी ती सगळी ग्रेव्ही साईडला ठेवली आणि दुसरं एक भांडं घेतलं ज्याच्यामध्ये मला 4 प्लेट एवढे मंचुरियन बनवून द्यायचे आहेत. तर 4 प्लेटला 4 चमचे एवढे मी ग्रेव्ही घेणार आहे. 4 चमचे म्हणजे जो आपला किचनमधला गोल चमचा असतो जो आपण आमटीसाठी वापरतो, तर तो मी इथे यूज केलेला आहे. तर ते 4 एवढे मी भरून घेते. थोडीशी एक्स्ट्राही तुम्ही घालू शकता जर त्यांना आवडत असेल तर, पण बाकीच्या प्लेटच्या हिशोबाने बघून आपण याच्यामध्ये ॲड करायची. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. तर 1.5 ते 2 चमचा एवढी आपण साखर घालायची. तर मी 1.5 चमचा एवढीच घालते, 1.5पेक्षा थोडीशी कमीच घातली म्हणा. तर तेवढी साखर घालायची आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता येथे हे गरजेचं नाही की आपल्या ग्रेव्हीला उकळी यायला पाहिजे, पण मी थोडीशी उकळी येऊ दिली, कारण उकळी आपण ऑलरेडीच आणलेली असते, त्याच्यामुळे हे थोडेसे गरम झाले की मग याच्यामध्ये आपण मंचुरियन्सचे बॉल टाकायचे. तर मी कुठल्या तरी कामात होते त्याच्यामुळे ती उकळी आलेली आहे, मी स्पेशली अशी काही उकळी दिली नाही. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत ते म्हणजे मंचुरियन्सचे बॉल. तर तुम्ही एका प्लेटमध्ये किती मंचुरियन्स देणार तेवढे घालायचे. तर मी एका प्लेटमध्ये 12 मंचुरियन्स देते, त्यामुळे 4 प्लेट्सला 48 होतात, पण मी याच्यामध्ये 50 घालणार आहे, कारण 2 मी टेस्ट करणार आहे की आपण दुसऱ्याला टेस्ट देतो तर ती एक्झॅक्टली कशी झाली हे बघायलाच हवं. सगळे बॉल्स घालायचे आणि व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे. आता ग्रेव्हीला उकळी येतच आहेत. बॉल घातल्यानंतरही याला थोडीशी उकळी यायला द्यायची, जेणेकरून मंचुरियन्स आहे ते आतमधून देखील गरम होतील. कारण जर तुम्ही जे बॉल्स आहेत ते अगोदर तळून ठेवलेले असतील तर ते थंड होतात, त्याच्यामुळे खाताना बाहेरून गरम लागेल, पण ज्यावेळी मंचुरियन्स आपण चावतो त्यावेळी तो आतमधून थंड लागेल. तर यासाठी आपण काय करायचं, ग्रेव्हीमध्ये त्यांना परतवायचं आणि थोडीशी परत उकळी येऊ द्यायची, जास्त नाही, फक्त जराशी, आणि गॅस बंद करायचा. मग आपोआपच ते आतमधूनही गरम होतील.
तर आता तयार झालेले आहेत आपले 4 प्लेट्सचे मंचुरियन. तर हे मंचुरियन मी प्लेट्समध्ये देते आणि या प्लेट्स आहेत त्या पॉलीबॅगमध्ये घालते. आता ही ऑर्डर होती ती जवळचीच होती, त्याच्यामुळे डायरेक्ट मंचुरियन मी प्लेट्समध्ये घातलेले आहेत. जर लांब मला ऑर्डर द्यायची असेल तर मी जे मंचुरियन्स आहेत ते पॉलीबॅगमध्ये घालते आणि सेपरेट मी अशा प्रकारच्या प्लेट्स देते आणि टूथपिक देते. पण हे जवळचीच ऑर्डर होती आणि त्यांना बाहेरच खायचं होतं बसून, त्याच्यामुळे मी त्यांना अशा पद्धतीने दिलेलं आहे. जर तुम्हाला देखील जे डबे असतात पॅकिंगचे सिल्वर कलरमध्ये ते द्यायचे नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता. पण लांबच्या ऑर्डरला द्यायचं असेल तर मंचुरियन्स आहेत ते अगोदरच प्लेटमध्ये घालू नका, त्याच्यामुळे प्लेट्स आहे ती नरम होणार. याच्यामुळे सेपरेट पॉलीबॅगमध्ये घाला आणि सेपरेट अशी प्लेट द्या. तर 4 प्लेट तर दिल्या, आता बाकीच्या उरलेल्या 6 प्लेट होत्या त्या त्यांना रात्री पाहिजे होत्या जेवणासोबत. तर 8 वाजता त्यांनी मागितलं होतं. तर मी काय केलं, ग्रेव्ही त्याच भांड्यामध्ये गरम करायला ठेवली आणि ग्रेव्हीला जरा जराशी उकळी आली की त्याच्यामध्ये मी मंचुरियन्स घालून घेतलेले आहेत. कारण मंचुरियन्स देखील आपल्याला आतमधून गरम व्हायला पाहिजे, कारण खूप वेळ आपल्याला ते तळून झालेले आहेत. त्याबरोबर ग्रेव्ही आपली थंड झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं आणि याला देखील आपल्याला उकळी आणायची आहे, जेणेकरून जे मंचुरियन बॉल्स आहेत ते आतमध्येही गरम होतील. त्यानंतर त्यांनी प्लेट वगैरे काही मागितली नव्हती. मला बोलले की डायरेक्ट भांडं दे किंवा एक मोठा डबा दे. तर मी काय केलं, जवळच होतं म्हणजे साईडच्याच रूममध्ये होतं, त्याच्यामुळे मी डायरेक्ट हे भांडंच दिलं. तर याच्यावरतीच मी गार्निशिंगसाठी कोबी आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्यानंतर मग त्यांना हे भांडं दिलेलं आहे. जर तुम्हाला देखील असे एकत्र मंचुरियन्स द्यायचे असतील तर तुम्ही काय करू शकता, एका डब्यामध्ये हे सगळे मंचुरियन्स घेऊ शकता आणि त्याच्यावरती गार्निशिंगसाठी आपण कोबी आणि कोथिंबीर घालायची आणि त्यांना द्यायचं, किंवा जेवढ्या क्वांटिटी त्यांनी प्लेटची मागितलेली आहे तेवढ्या प्लेट आणि टूथपिक त्यांना द्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने 10 प्लेट्सचे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत आणि मी तुम्हाला परफेक्ट मेजरमेंटही सांगितली आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि मी सांगितलेली मेजरमेंट जर पटली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक करा. असेच ऑर्डर्सचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ज्या ज्या ऑर्डर्स मी घेणार आहे त्याचं परफेक्ट प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून जर तुम्हीही ऑर्डर घेत असाल तर तुम्हालाही ते सोपं जाईल. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.